आमची गाडी आहे, आम्ही सेकंड हँड गाडी घेतलेली आहे.
One, two, three.
Hello, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी भावना, मी सध्या पुण्यात राहते, पण मी आता आली माझ्या माहेरी नाशिकला. तर चिनूसोबत हा माझा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स होता. चिनू पहिल्यांदा रक्षाबंधन सेलिब्रेट करते, तेही नाशिकला. तर काही दिवसांपूर्वी ना माझ्या पप्पांनी गाडी घेतली होती, तर त्याच गाडीची डिलिव्हरी आज मिळणार होती. आज म्हणजे ज्या दिवशीचा ब्लॉग आहे त्या दिवशी. तर मी इंट्रो शूट करायचं विसरली होती, तर तोच इंट्रो मी शूट करते. तर त्या सगळ्याची जी प्रोसेस आहे आणि जी आम्ही धमाल मस्ती केली तीच मी याच्या पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि मला असंच सपोर्ट करत राहा. आमच्या वॅगनरमधली आमची शेवटची राईड. <laughs>
किती वर्ष झाले आपल्या वॅगनरला घेऊन?
चिनू माझ्या लग्नाच्या वेळेस घेतली होती ना. तुला वाटतं का आज ओम घरी येईल असं, की खाली झोपेल गादी टाकून?
मग नाही ग.
चपला घालून बसेल का त्या गाडीमध्ये?
नाही बाई, कोणाला बसून देणार नाही. काहीच नाही करत तुम्ही. तिला एवढं जाडून जुडून काढत.
आमच्या गाडीमध्ये शेवटचं पेट्रोल टाकतोय आणि जे काही आहे ते सगळं खाली करून घेतोय, कारण गाडी आम्हाला द्यायची आणि आता गाडीला आम्हाला खूप हेवी हार्टने बाय बाय बोलायचंय.
इथलं काहीच काम नाही
ओमने सगळं चेक केलंय मम्मी.
चिनू बघा, इतकं कसं आवडतं आम्हाला बाहेर फिरायला. गॉड, खूप दिवसांनी मी ह्या रस्त्याला आले, सॉरी खूप वर्षांनी.
मार्केट.
माझी स्कूल म्हणजे माझी शाळा इथे होती. आठवी ते दहावी मी इथे शिकलेली आहे नाशिकमध्ये. कोणी नाशिकमध्ये असेल आणि ह्या शाळेत असेल तर नक्की कमेंट करा.
हा, चांगली आहे. हा, इथे लाल गाडी,
फायनली आम्ही पोहोचलो लोकेशनवर जिथून आम्ही गाडी घेतली आहे.
लाल गाडी.
थांबतीच नाही गाडी.
आमची गाडी आहे.
थार बी लावायला गेला.
बाय the way आम्ही सेकंड हँड गाडी घेतलेली आहे. आणि हे आमचे काल थोडस जरी काही झालं तर आम्ही लगेच यांना फोन करतो की असं असं झालंय, आणि ते लगेच आमचा प्रॉब्लेम असा सॉल्व्ह करतात. त्यांच्या गायडन्सने आम्ही ही गाडी घेतली आहे. कोकरू झोपून गेलंय.
ही पण छान आहे, आवडली ग मला. ही पण छान आहे बघ, रेडवाली.
रेडवाली आवडली मम्मी. आता काय करायचं? ही पण रेडच आहे मम्मी.
नाही का?
हे काय रेडच आहे, अशीच घेऊन जाऊ आपण. हा
कोण- ही कोणती कंपनीची आपली? काय काय ओम्यानच लावलं का काय चित्र?
मग त्याच्यावर बी लावणार मी तो.
हा का? आणि ही आमची आधीची ओम, हिला प्रेमाने छोनी म्हणायचं, छोनी. आमची लक्ष्मीच्या पावलांवाली लक्ष्मी झोपलीये. चिनू घरी जाऊन तरी उठायला पाहिजे. आता चावी घ्यायचा प्रोग्राम चालू आहे. मम्मी पप्पा आणि ओम चावी घेतील.
One, two, three.
नाही नाही तुम्ही घ्या ना. बापरे बापरे.
या ना, या ना तुम्ही बी. हा, घेतलंय.
आता तो दोन वर्षात फिरायचा बरं का. काय कर ना फक्त बंद.
हो, करतो करतो.
दादा तो आहे ना भाऊ, एक वर्ग जास्त आहे. आपल्याला जेवढी टेक्नॉलॉजी माहिती नाही तेवढी त्याला जास्त माहिती.
म्हणजे बॅटरी लगेच उतरून जाते ना.
Good bye.
लय भारी गाडी होती.
काय काका
भारी गाडी काढला ते U S B.
ओम, कसं वाटतंय? हा खुशी आहे नवीनची, पण चिन्ह चिन्ह नाही, छोनीला सोडताना कसं वाटतं ओम?
खुशी आहे त्याला नवीनची. एकदम घाण. reaction च नाही त्याचा काही. लाईट बंद
मला म्हणत होता की मी खूप रडेल माई.
रड रे ए रोके दिका.
हा तो रडणार नाही.
ए रोके दिका.
त्याला एवढी भारी गाडी.
ओके, तर यानंतरच्या ज्या क्लिप्स आहेत त्या दुसऱ्या दिवशीच्या आहेत. आमच्या घरासमोर काही लहान मुलं राहतात, तर त्या सगळ्यांची धम्माल आणि त्यानंतर माझी मावशी काका आले होते. तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी मी आज शेअर केलेल्या आहेत. ए चिन्नू, कोण आहे बेटा? आजी आहे, आजी आहे. हो, हे दोघं ट्विन्स आहेत बाय the way. एक गुली, हा कोण आहे? मुलगा आहे का? ही मुलगी आहे, ओवी.
पडली.
आणि ही ओवी आहे आणि हा लाडू आहे. ए चिनू, चिनू चल बेटा. चिनूला नुसतं बाहेर फिरायला जायचंय.
बाय करा. चिनू पावसात चालले फिरायला.
आम्ही याला चिनू म्हणायचो. कोणाला? मुलाचं नाव असतं ना चिनू.
हे बघ दादा, पाय दादा, दादा चकन दे. बिटूला दे, दीदीला दे, दीदीला चकन दे. नाही नाही, हा चाल बेटा, चाल चाल चाल, बटन दाब हा आपण.
हा जा मम्मी, मम्मी.
हा चल. लोक मध्ये सहाव्या माळ्याचे लोक लय बटन दाबतात. हो हो.
नुसतं बाहेर जायला पाहिजे तिला. हा चिनू,
आपली चिकी तर घरातच नाही राहत घरात.
हा ना चिक्की बिनी फिरे.
चिकी नाही का घरी?
नाही, ते गेली गावाला.
कुठे कुठे जायचं बाबा? कुठे जायचं? कुठे जायचं चिनूला? चिनूला कुठे जायचं?
टीव्ही बघताना तर अशी टकमक बघते.
खाली घेऊन जाते का एक चक्कर? नाही ग, पाऊस आहे मम्मी, जाऊ दे नको.
पाऊस थंड आहे ना आता.
चल वरती, तिथे काय लिफ्ट जवळ थांबली. पाय थोडं पाहिजे असतं. चिनू कुठे झालं बाबा?
नाही थोडं काय हात पाय
गुमी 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 गुमी. मावशी आली होती माझी. माझ्या मावशीने लावला डाय आणि तुमच्या सगळ्यांमुळे मावशीने असा स्टोल घेऊन घेतलाय.
बाई. हॅलो मम्मा.
हाय,
माझं
काका, हाय करा माझ्या व्हिडिओ मध्ये.
हाय करा.
हाय करा.
हा
नाही नाही, नमस्कार करा.
हा हा हा.
हा, नमस्कार. बिल्डिंग मध्ये माकड आलेले. ओ my God, कुठे आहे माकड? ही ओमची नवीन चोनी, नवीन गाडी.
कुठे रे?
पत्र्यावर वरती.
हे नवीन दिसतंय का तिकडे?
ते मोठं आहे. होय, फलानी मारतो बरं ते.
हे बघा, माकड दिसतंय का? दिसत नाही.
लय मोठं आहे ते.
ओ भाई, वरतून दिसतंय ते, वरतून.
मी पोरला घेऊन जाते तिकडं.
इकडे येणार नाही का मम्मी?
नाही तर मी फुलांची गाडी. ओ इकडे आण रे.
काय म्हणते?
ओ इ- पोर लावून.
ओ मग तू जास्त शानपणा करतोय खरंच.
ते इकडे
ओ मग चावतं बरं का.
गाडीवर ए, इकडे आले रे.
अरे, ही दादी लावला काय?
आपल्या मागे पळतं का मम्मी? काका या इकडे.
ओ इकडे चाल उतर खाली.
आला तिकडं.
अगं, इकडे आहे फोन मध्ये बोलत बोलत.
कुठे गेलं?
इकडे नको यायला समजा दिसत वर आहे.
मावशी, तू फोनवर बोलता बोलता कुठे पण जाते. इकडे.
कुठे आहे दादी?
वर दिसून नाही राहिला आता, वर गेलं ते पायपाजवळ.
तिकडे गेलं असेल. चिनू, चिनू रडायला लागली आता. चिनू
त्या तिकडे आहे ते.
कुठे सुकली रे? माळ अजून आहे ना व्यवस्थित? हे चिनूचे पाय, आमच्या चिनूचे हे पाय.
अरे गाडीवर बसत होते इथं. जाय रे भाऊ.
काय बोल
घे गं, घे गं. घे इकडे घे तुला.
मम्मा, मलाच मंकीची भीती वाटतेय.
नाही घे ना पोरला घे ना ग.
मावशी, तू आता हे कधी धुणार?
गाडी गेला सऱ्यांना व्हिडिओ पाठवू देशी माहीत. एक शेती गाडी थांब हा हा थांब बब्या.
हाय, काका काका इकडं चालली का?
अं, पहिला छत्री चिनू, चिनू छत्री जाते.
चाल चाल ग ठरला अण्णा लावला इकडे. चला अहो व्हिडिओ राहिला अजून छत्रीचा.
हम्म, थांबा, मी फोटो पण काढते. थांबा, इकडे बघा.
इकडे व्हिडिओ काढा.
तसं करा.
हा फक्त.
ए
ओके, डन.
आता मी इथं उभी राहते ऐक पडता.
चल बेटा, तुला बाय करा.
चला, बाय, टाटा.
बाय. छत्री बघितली, छत्री. बाय.
थंडी थंडी आहे ना ग.
चलो चलो घरी आता.
चल.
ओके, तर मी हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला सगळ्यांना माझा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की माझा व्हिडिओ शेअर करा. ओके, चलो बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय कर चिनू, बाय.